नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयाच्या आवारात म्हणजे हद्दीत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्ताची जी हद्द आहे, आता वाढीव असेल किंवा जुनी असेल, या हद्दीमध्ये मसाज सेंटरांचं पेव फुटलेलं आहे, म्हणजे बॉडी मसाज. त्यातच हिंजवडी पोलीस स्टेशन जे आहे, हिंजवडी शिवाजी चौकात, हिंजवडी पोलीस स्टेशनच्या 1 मिनिटाच्या अंतरावर शिवाजी चौकामध्ये अनन्या बॉडी स्पा पार्लर आहे. तर तसंच या पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत अनेक स्पा पार्लर आहेत. त्यात एका एका माणसाचे 10-10, 20-20 बॉडी स्पा पार्लर आहेत आणि या स्पा पार्लरच्या नावाखाली चक्क वेश्या व्यवसाय सुरू आहे. तसंच बांगलादेशी मुली, आता जे नितेश राणे यांनी जी मोहीम हाती घेतलेली आहे की बांगलादेशी हटाव, बांगलादेशी बेकायदेशीर वास्तव्यास इथं आहेत, ते हे लोक स्टुडंट व्हिसाच्या नावाखाली मुली येऊन इथं कायमस्वरूपी राहिलेले आहेत आणि त्यातली त्यात जास्त ह्या पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आहेत आणि हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहेत. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त तसंच पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातली सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून आजवरच्या इतिहासामध्ये गणली जाते. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पिंपरी चिंचवड हे शिक्षणाचं माहेरघर आहे. परंतु याच पुणे जिल्ह्यामध्ये, याच पिंपरी चिंचवड शहरामध्ये बॉडी स्पा म्हणजे बॉडी मसाज, आता हे काय सांगितलं जातं की आमच्याकडं आयुर्वेदिक मसाज सेंटर आहे, आयुर्वेदिक आम्ही बॉडी मसाज करतो असं ह्यांना हे लोक सांगितलं जातं. परंतु त्यातच आता आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाचे अनेक लोक, तसंच नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे हे, तसंच किरीट सोमय्या हे बांगलादेशांवरती तुटून पडताना आपण पाहतो. परंतु याच बांगलादेशाच्या काही मुली स्टुडंट व्हिसाच्या नावाखाली, शिक्षणाच्या नावाखाली व्हिसा घेऊन भारतात येऊन त्या अनेक वर्षापासून <clears throat> इथंच राहतात. त्यातली त्यात सगळ्यात जास्त ह्या पिंपरी चिंचवड, पुणे अशा शहरामध्ये आहेत. त्यात पिंपरी चिंचवड शहरामधलं हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं, हिंजवडी पोलीस स्टेशनला लागूनच असलेला बॉडी मसाज पार्लर म्हणजे अनन्या स्पा पार्लर, या पार्लरमध्ये जवळपास 25 ते 30 बांगलादेशी मुली स्टुडंट व्हिसाच्या नावाखाली येऊन आयुक्त हे राष्ट्रपती पदक पदासाठी त्यांचे नाव 2023 ला जाहीर झालं होतं.
असं व्यक्ती पिंपरी चिंचवडचा पोलीस आयुक्त आहे आणि या आयुक्तांच्या हद्दीमध्ये मसाज स्पा पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू आहे. म्हणजे ही धक्कादायक बाब आहे आणि गंभीर स्वरूपाची बाब आहे. हे या आयुक्त कार्यालयामध्ये अनेक स्पा पार्लर आहेत, त्यापैकी हे अनन्या स्पा पार्लर एकदम पोलीस स्टेशनच्या बाजूला शिवाजी चौकामध्ये असलेल्या मोठ्या इमारतीमध्ये या ठिकाणी अनेक बांगलादेशी तरुण आहेत. म्हणजे स्टुडंट विजाच्या नावाखाली इथं येऊन ते अनेक वर्ष झालं वेश्या व्यवसायासारखा धंदा करत आहेत. फक्त काय सांगितलं जातं की आमच्याकडे मसाज करण्याचा म्हणजे फिजिओथेरपी करण्याचा परवाना आहे, आम्ही थेरपी करतो. परंतु कुठल्या कायद्यामध्ये असं लिहिलंय की एखाद्या पुरुषाची उघडं होऊन बाईंनी मसाज करणं, हे पहिलं पोलीस आयुक्तांनी सांगितलं पाहिजे. तसंच या ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक आहेत हिंजवडी पोलीस ठाण्याचे, त्यांनी देखील हे सांगितलं पाहिजे की ह्या ह्या कायद्यान्वये आम्ही उघडं होऊन आमचे हे मसाजवाले पार्लर हे करतात, मालिश करतात, हे त्यांनी सांगायला पाहिजे जनतेला. लेकी बाळी लोकांच्या सुरक्षित अशा कारणांमुळे कशा राहतील हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे एकंदरीत एरियामध्ये एवढे मोठे पार्लर आहेत की त्या पार्लरांचा करोडो रुपयांचा हप्ता, म्हणजे एका एका पार्लरचा 2-2 लाखाचा हप्ता हा पोलीस स्टेशनला तसंच पोलीस आयुक्त असंच वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हा जात असतो. तर हे सगळं सुरू असताना मात्र पोलीस यंत्रणा फक्त बघत राहते, ची भूमिका घेत राहते. परंतु या अशा घटनांवरती कारवाई करायला कुणालाही वेळ नाही का काय असं म्हणावं लागेल. परंतु यामध्ये अनेक पोलिसांचा सक्रिय सहभाग आहे. म्हणजे हे जे स्पा पार्लर आहे त्याच्यामध्ये पार्टनरशिपच पोलीस आणि इन्स्पेक्टरांची आहे असं एकंदरीत काय माहितीवरून आपल्याला लक्षात आलेलं आहे. म्हणजे आमचे जे काय आम्ही जे चौकशा करत असतो किंवा काय, तर अनेक ह्याच्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर, उपनिरीक्षक अशी लोक पार्टनर आहेत या व्यवसायामध्ये. रोज लाखोंची कमाई या स्पा पार्लर मधून होते. एका एका स्पा पार्लर मध्ये एका कस्टमरचे 10-10 हजार रुपयाच्या वरती पैसे होतात. असे दिवसाला 100, 150, 200, म्हणजे 200 कस्टमर म्हणजे एका एका पार्लरचा 20-20 लाखावरती धंदा होतो. आणि हा सगळा वेश्या व्यवसायामधला प्रकार आहे. परंतु जाणीवपूर्वक अशा गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. एकंदरीत एका पोलीस ठाण्याच्या हद्दीत जर असले 10 पार्लर, 20 पार्लर असतील तर ह्याच्यापेक्षा जास्तच असतात, मी सांगतोय ती संख्या कमीच आहे.
20 पार्लर असले तर 2 लाखाप्रमाणे एका पोलीस स्टेशनला किती पैसे महिन्याला फक्त पार्लरमधून जमा होतात, स्पा पार्लरमधून, याचा आपण गणित करावं. त्यात अजून दुसरे व्यवसाय आहेत, दारू व्यवसाय असेल, मटका, जुगार, गांजा, गर्द, अफीम, चरस असे अनेक, त्यात भांडणं तणणं अशा अनेक प्रकारे म्हणजे करोडो रुपयांची उलाढाल ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होते, असं एकंदरीत चित्र. परंतु जे बाकीचं होतंय ते होऊ द्या, परंतु जे घातक आहे शरीराला, लोकांसाठी घातक आहे, अशा गोष्टींवरती देखील कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु पोलीस स्टेशन असं आणि असा पोलीस स्टेशनच्या शेजारीच लागूनच असलेलं हे अनन्या स्पा पार्लर, या व्यक्तीचे 8 का 10 पार्लर आहेत. पुण्याच्या कोरेगावमध्ये देखील याचं पार्लर आहे. अशा बऱ्याच ठिकाणी पार्लर आहेत की त्याच्यामध्ये पूर्ण बांगलादेशी तरुणी विजा, स्टुडंट विजाच्या नावाखाली आल्या आणि त्या कायमस्वरूपी इथंच राहिलेले आहेत आणि त्यांना मात्र त्याच्यावरती मात्र कसलीही कारवाई केली जात नाही. भारतीय जनता पक्षाची जी लोक ओरडत असतात, बोंबलत असतात बांगलादेशी बांगलादेशी, मग या बांगलादेशींवरती कारवाई का नाही? मी तर असं ऐकलंय की अनेक बांगलादेशी तरुण देखील इथं येऊन हुक्का पार्लर चालवतायत. ते देखील आपण व्हिडिओ त्याचा देखील आपण पुढं टाकणारच आहोत. परंतु अशा घटना हे गांभीर्य आहेत, गांभीर्यपूर्वक गृह विभागाने घेतल्या पाहिजे आणि वेळेच कारवाई केली पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.